People's news of the people, by the people, for the people. शालेय विद्यार्थी गणवेशाबाबत आखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनेचे शिक्षण मंत्र्यांना साकडे. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दरवर्षी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना दोन नवीन गणवेश दिले जातात. परंतु यंदा शाळा सुरू झाल्यानंतर साडेतीन महिन्यानंतर एक गणवेश विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यातच पेहरावात बदल केल्याने मुस्लिम पालकांनी मोफत गणवेश योजनेला विरोध केल्याने गणवेश स्वीकारण्यास शाळा व्यवस्थापन समित्यांनी नकार दिलाय. जिल्ह्यातील उर्दू शाळातील विद्यार्थ्यांना जुन्या पद्धतीनं गणवेश मिळावेत अशी मागणी आखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिक्षण संचालक यांच्याकडे केली आहे. शासनाच्या निर्देशानुसार शालेय गणवेशाचे कापड महिला आर्थिक विकास महामंडळाला प्राप्त झाल्यानंतर बचत गटामार्फत गणवेश तयार करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना एक गणवेश महिला आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटाद्वारे दिला जाईल. दुसऱ्या गणवेशाचं कापड शाळांना दिले जाणार असून अद्यापही त्याबाबत तर काहीच हालचाल झालेली नाही. विद्यार्थ्यांना दुसरा गणवेश कधी मिळणार हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. उर्दू शाळातील विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणे फुल पॅन्ट, सलवार, स्कार्फ मिळायला हवे. राज्यातील उर्दू माध्यमच्या शाळांना समग्र शिक्षा अभियानाच्या यंदाच्या गणवेश वाटप योजनेला विरोध केलाय. शाळा व्यवस्थापन समित्यांनी याबाबत ठराव करून गणवेश स्वीकारण्यास नकार दिलाय. त्यामुळं शासनानं तातडीनं विद्यार्थ्यांना फुल शर्ट, फुल पॅन्ट उपलब्ध करण्यात यावे. साजिद अहमद, संस्थापक, उर्दू शिक्षक संघटना. गेल्या अनेक वर्षापासून गणवेशाचे दोन संच पुरवण्यासाठी प्रति गणवेश तीनशे रुपये शासनाकडून शाळा व्यवस्थापन समितीस दिले जात होते. त्यानुसार नियमित गणवेश वाटप होत होते. हे काम व्यवस्थित सुरू असतानाच यंदा बदल करण्यात आला. हा बदल अनाकलनीय असून त्यातही होत असलेल्या विलंबामुळे विद्यार्थ्यांसह पालकांकडूनही राजीना नाराजीचा सूर असल्याचं शासनाने कापड वाटप योजना बंद करावी अशी चर्चा होतीये. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.